नमस्कार, डब्ल्यू एच न्यूज डिजिटल मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
गावातील शेतमजुरांचा सत्कार, उत्कर्ष ज्ञानविकास बहुउद्देशीय संस्थेचा उपक्रम. ग्रामीण भागात घरोघरी शिक्षणाची गंगा घेऊन जाण्याचा संकल्प करणाऱ्या उत्कर्ष ज्ञानविकास बहुउद्देशीय संस्था नागपूरतर्फे नागलवाडी येथे सुरू असलेल्या उत्तम किड्स कॉन्व्हेंटच्या संयुक्त विद्यमाने महिला शेतमजुरांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे गावातील मजुरांना कोणी मान सन्मान देत नाही, मात्र संस्थेचे अध्यक्ष जनार्दन भगत यांनी हा सत्कार घडवून आणला. कार्यक्रमाला उपस्थित संस्थेचे अध्यक्ष जयू भगत होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नागलवाडीचे माजी सरपंच नानाभाऊ लाभकाडे होते. संचालन उत्तम किड्स कॉन्व्हेंटच्या मुख्याध्यापिका रजनी बगडे यांनी केले. संस्थेमार्फत सौ कोमलराजा सयाम, प्रभाबाई गुजरकर, कुसुमबाई कनेरे, आशाबाई बोपचे व मीराबाई मनेकर यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला मनोजभाऊ नडे, कृष्णा हुकरे, महादेव मादाळे, शैलेश बडाई, कुवरलाजी मारुती आडे, कल्पना मेश्राम, वंदना मोगरकर, मनीषा कोटरंगे, संदीप सहारे, राहुल कोटरंगे, अलका राऊत, महेश भोंबले व पंकज ताजने, सौ मनीषा देशमुख, गीता भलावीसह मोठ्या संख्येने गावातील नागरिक उपस्थित होते. W H news bureau report, Nagpur.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. डब्ल्यू एच न्यूज सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.